ए, फोटो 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 मागे थांबा, आता तुमच्या मध्ये येतो पा.
अरे आपले सगळे.
दोन मिनिटं स्वामीजी, दोन मिनिटं थांबा तिथे, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, हळूहळू हळूहळू या.
इकडे या ना साईडला.
उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केला आहे. तुम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून आज एबी फॉर्म दाखल करण्याचे आदेश देण्यात आले होते.
हां, तर त्या काही त्या थोड्या थोड्या त्रुटी होत्या आणि आमच्या वकील साहेबांनी त्या पूर्ण करून आज त्यासाठी आज आम्ही अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरण्यात आलो आणि ती प्र एक काळजी घ्यावी हे प्रिकॉशन म्हणून म्हणून दुसरा अर्ज आज या ठिकाणी उमेदवारी भरण्यात आलेला आहे.
तुम्हाला शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी देण्यात येणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र आता त्यांनी उमेदवार जाहीर केला आहे, त्यामुळे तुम्ही निवडणूक लढवण्यावर ठाम आहात का?
हो, तर या आमच्या सर्व भक्त परिवार या जन जनतेनेच हा निर्णय घेतलेला आहे, यावेळची निवडणूक लढायची आणि जिंकायची सुद्धा.
ओके.
उमेदवारी अर्ज दाखल केला असतानाही आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आला, त्याचं का का आला?
या त्याचं का कारण म्हणजे जो अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता पहिला, त्या थोडीफार त्रुटी होती, ते आमच्या वकील साहेबांनी त्रुटी पूर्ण करून ती त्रुटी पूर्ण करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
तुम्हाला असं वाटत तुम्हाला असं वाटत नाही का आता तुम्ही आता उभ्या उमेदवारी अर्ज दाखल करणार केलेला आहे आणि आता तुम्ही लढणार आहात, यामुळे हिंदू मताचं विभागणी होणार आहे, त्यामुळे याचा फायदा वाजे यांना होणार
नाही? तर त्या त्यामुळे त्यामुळे आमच्या सर्वांनी असा केलेला आहे की खरे हिंदुत्व कोणाकडे आहेत हे आता जनता जनार्दन जना जनता जन ठरवणार आहेत. येणार का आता निश्चित पाहायला मिळेल की खरं हिंदुत्व हिंदुत्व कोणाकडे आहेत म्हणून.